राहुल अहिवळे यांना जो जिलेबी वाटपाचा जो कार्यक्रम ठेवला आहे तो एक कौतुकास्पद आहे.
और
याबद्दल आमच्याकडून त्याला पुन्हा एकदा शुभेच्छा आणि धन्यवाद.
बोलताना किती
आज हॅलो, आज स्वातंत्र्य दिनानिमित्त राहुल अहिवळे यांनी जे जिलबी वाटपाचा कार्यक्रम ठेवलेला आहे, अत्यंत चांगल्या पद्धतीने त्यांनी नियोजन केलेलं आहे. ते सतत सामाजिक कार्यासाठी व सतत लोकांच्या हिताचं सामाजिक हित जोपासण्याचं कार्य करत असतात. त्यांना 15 ऑगस्ट निमित्त हार्दिक शुभेच्छा.
या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये फलटण शहरातलं सकाळी देशभर आणि राज्यभर ध्वजवंदन झालं आणि दिवसभर हा देशाच्या लोकशाहीचा सण 1885 पासून ते 1947, 1947 पासून त्या 2024 15 ऑगस्ट या 76 वर्षाच्या काळामध्ये, 77-78 वर्षाच्या काळामध्ये लोकशाही बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय राज्यघटनेची निर्मिती केली आणि न्याय, समता, स्वातंत्र्य, बंधुता या देशातील करोडो लोकांचा हा सण खरं तर लहान मुलांच्या मध्ये, शाळेमध्ये, महाविद्यालयामध्ये आणि विद्यापीठामध्ये रस्त्यापासून ते चौकापासून ते संसदेपर्यंत या देशाचा आनंदाचा क्षण. 1929 साली रावी नदीच्या तीरावरती ब्रिटिशांनी सांगितलं होतं की तुम्हाला आम्ही वसाहतीचं स्वातंत्र्य देतो, पण त्या काळामध्ये मोतीलाल नेहरू आणि सर्व गांधीजी आणि इतर सर्व राष्ट्रीय नेत्यांनी सांगितलं आम्हाला वसाहतीचं स्वातंत्र्य नको, आम्हाला पूर्ण स्वातंत्र्य पाहिजे. आणि म्हणून 1930 ते 35 आणि 35 पासून 37, 37 पासून 42 आणि 42 मध्ये निकराचा लढा या देशातले लोक सर्व एकत्र झाले. या देशातला स्वातंत्र्याचा टप्पा जर म्हणलं तर जहालवादी आणि महावादी अशा प्रकारचा होता. आगरकर, टिळक, रानडे, गोविंद रानडेंच्या पासून ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पर्यंत लाल बाल पाल आणि संपूर्ण लोकल परिषद आणि देशातले सर्व अधिवेशन. आणि म्हणून या देशातलं स्वातंत्र्य माणसाला हवं आहे, सर्व काय हवं आहे, पण आपलं कर्तव्य माणसाला नको आहे, अशा प्रकारचं हे चालत नाही.
थांब जरा माझं.
15 ऑगस्ट आणि 26 जानेवारी या देशाचे आपले प्रजासत्ताक दिन आणि 15 ऑगस्ट आपल्या हृदयावर कोरून ठेवणारे असे दिवस आणि सण आहेत. आपलं स्वातंत्र्य जर टिकलं तर आपण टिकू. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वातंत्र्यासाठी आपलं सर्व चारी भागामध्ये बलिदान दिलं आणि त्याच्यानंतर ब्रिटिशांच्या 1857च्या लढ्यामध्ये या देशामध्ये संपूर्ण झाशीच्या राणीसह सर्व संस्थानिकांनी लढा दिला आणि स्वातंत्र्य जवळ आलं.
आदर्शाला माहिती आदर्शाला.
1857 नंतर 47 पर्यंत, 42 पर्यंत सुभाष बाबूंनी मिलिटरी उभा केली आणि जर्मनी पासून ते सिंगापूर पासून ते जपान पर्यंत या देशातील लोकांना सशस्त्र क्रांतीचा नारा दिला आणि गांधीजींनी सुद्धा येथे जाऊ सांगितलं. गांधीजींची चळवळ ही शांततावादी चळवळ, परंतु सुभाष बाबूंनी या देशामध्ये असा उठाव केला की जगामध्ये त्या उठावाची दखल घ्यावी लागली. ब्रिटिशांच्या त्या काळामध्ये मजूर पक्षाचं स्वतंत्र त्या ठिकाणी राज्य आलं आणि बाबासाहेब आंबेडकरांनी 46 ते 42 मध्ये केंद्रामध्ये मंत्रिपद भोगलं होतं.
या देशातील जनतेचं नेमकं काय करायचं हे नियोजन बाबासाहेब आंबेडकरांनी केलं होतं. केवळ लोकसंख्या असून उपयोग नाही, तर एक नेशन, एक राष्ट्र असायला पाहिजे. या ठिकाणी राहुल अहिवळे, मुकेश अहिवळे आणि या ठिकाणी आमचे अमीरभाई बापूसाहेब जगताप हे खलास धडाडीचे कार्यकर्ते आहेत की संपूर्ण लोकशाही आहे की लोक वाचत नाहीत, कष्ट करत नाहीत, स्वातंत्र्य पाहिजे, हक्क पाहिजे आणि पैसे पाहिजे, पण ते असं मिळत नसतात. या राष्ट्रावरती जनतेवर प्रेम करून आपलं कर्तव्य बजवायचं असतं. म्हणून या ठिकाणी मुकेश अहिवळे आणि त्यांची टीम, राहुल अहिवळे आणि त्यांची टीम आणि सर्व ही मुलं मंगळवार पेठेतली बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराने आणि आधाराने नॅशनल आणि सामाजिक योगदानाचं काम करतात. बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते, political and social and cultural आणि सोशल चेंज इन डेमोक्रेसी. अशा प्रकारची विशाल लोकशाही जगात आहे, देशाला जगात मान आहे, पण या देशामधले अजूनही प्रश्न सुटलेले नाहीत आणि गोरगरिबांचं अन्न, वस्त्र, निवारा, आरोग्य, शिक्षण हे प्रश्न सुटलेले आहेत. राज्यकर्त्यांना वाटतं की मी हे सगळं देतोय, पण अशा प्रकारची कोणतीही गोष्ट नसते. जगातल्या सर्व लोकशाही, समृद्ध लोकशाहीपेक्षा बाबासाहेब आंबेडकरांनी विशाल समृद्ध लोकशाही जगाला दिली. पण हे सर्वसामान्य माणसाच्या हातात आहे, त्यांना नीट वागलं पाहिजे आणि कर्तव्य बजावले पाहिजे नागरिक म्हणून. बाबासाहेब म्हणाले होते, फर्स्ट इंडियन, लास्ट इंडियन, मला कोणता जात धर्म नाही, तर भारतीय आहे, मानवतावादी आहे. म्हणून त्यांनी तथागत बुद्धांची शांतता दिली आणि जगामध्ये बुद्धांचं नाव आहे, शान आहे, हे भारताचा सांस्कृतिक इतिहास आहे. आणि म्हणून सम्राट अशोकापासून त्याचा महासत्तेचा राज्य गव्हर्नमेंट आणि सेंट्रल गव्हर्नमेंट चांगल्या प्रकारचं काम करत असतील किंवा नसतील, परंतु माणसांनी आपलं स्वतःचं काम नीट करायला पाहिजे. राष्ट्र म्हणजे राष्ट्रातील माणसं. 140 कोटीच्या लोकांना 15 ऑगस्ट आपला सण वाटतो आणि शाळा महाविद्यालय हा संस्कार देतो. या ठिकाणी मुकेश अहिवळे, राहुल अहिवळे यांनी ही या ठिकाणची जी थोडंसं खाऊ वाटप या ठिकाणी ठेवलेलं आहे. सकाळी ध्वजवंदन आणि संध्याकाळी सर्वांनी समतेचं एकमेकात मिसळणं आणि वागणं महत्वाचं आहे. आणि म्हणून या ठिकाणी मी मला बोलण्याची संधी दिली. बाबासाहेब आंबेडकरांच्या रूपाने जगातील महान लोकशाहीचा 20व्या शतकातील महान आहे लोकशाहीचे प्रणेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लोकशाहीमध्ये लाखो.